नमस्कार, मुरांबा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. शिवचरणी प्रार्थना. मी एक नवीन रेसिपी दाखवत आहे, पिठीच्या करंज्या. इथे मी या ग्लासाने 1 ग्लास कणिक घेतलेली आहे, मैद्याच्या चाळणीने गाळून घेतली आहे, 2 वेळा गाळायची. त्याच ग्लासाने 1 ग्लास पिठी साखर घेतलेली आहे आणि खोबरं घेतलेलं आहे, खसखस घेतलेली आहे, विलायची घेतली आहे आणि 1 वाटी तूप आणि भिजवण्यासाठी 1 वाटी रवा, अर्धी वाटी मैदा, थोडं मीठ घालायचं आणि तुपाचं मोहन घालायचं 1-2 चमचे. आता आपण भाजून घेऊ पिठी, थोडं तूप घालू. पिठी भाजून घेऊ आपण आता छान खमंग. आता करंज्या करायच्या आहे, गौरी गणपती येत आहे ना, म्हणून. ते आपण आता 1 वाटी रवा, अर्धी वाटी मैदा आणि थोडं मीठ घालू. आता आपण याच्यामध्ये मोहन घालणार आहे. आता हे कालवून घ्यायचं. हे बघा, आपण मोहन घालून असा मुटकाळा झाला पाहिजे इतकं मोहन टाकलं. आता भिजवून घेऊ कच्च्या दुधात. हे बघा, आपला उंडा मळून झाला आहे छान मऊ आणि हे एवढं दूध नाही लागलं आपल्याला, थोडं लागलं. आता आपण याच्यामध्ये पातेल्यामध्ये छान झाकून ठेवू, चांगला भिजू द्यायचा 3-4 तास आणि नंतर मग आपण करंजा करू. हे बघा, आपला उंडा मऊ झालेला आहे, हा भिजला आहे तो 4-5 तास भिजू दिला मी त्याला. आता याला छोटेसे गोळे करून घेते मी करंज्यासाठी. हे बघा, लाट्या करून घेतल्या आहे मी आता या 4-5 आणि आता लाटून घेते सगळ्या लाट्या. हे बघा, मी तुम्हाला आता हा लाकडी साचा आहे माझा करंजा आहे, पात्या लाटून झाल्या आपल्या. आता मी भरते बघा, हे आपलं सारण आहे पिठीचं. आता मी याच्यामध्ये भरते. हे बघा, आपली भरून झाली आहे करंजी. आता दूध लावायचं त्याला चिटकण्यासाठी.
हे बघा, आपण आता तळायला कढई ठेवली, तूप घालू आपण. गाईचं तूप घेतलंय मी तळायला. हे बघा, हे करंज्या झाकून ठेवायच्या केल्या की आता तळून घेते मी. आपलं तूप तापलेलं आहे, मी तळून घेते करंज्या. अशा सगळ्या करंज्या तळून घेणार आहे मी. तयार झाल्या आपल्या पिठीच्या करंज्या, खमंग स्वादिष्ट अशा खुसखुशीत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे आपले MuraambaKitchen मसाले आहे, कोणाला लागत असेल तर ऑर्डरप्रमाणे मिळेल. खाली तुम्हाला मसाल्याची माहिती दिली आहे.